सोबतच्या आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत असा हा प्रश्न आहे आणि त्यासाठी आपल्याला सुरुवातीला एक बेसिक आकृती समजून घ्यावी लागेल. ती आकृती म्हणजे चौकोनाची असेल आणि चौकोनामध्ये आपल्याला जर असा एक चौकोन दिलेला असेल आणि त्या चौकोनामध्ये समोरचे शिरोबिंदू कर्णाच्या माध्यमाने जर जोडलेले असतील तर त्या चौकोनात किती एकूण त्रिकोण होतात हे आपण बेसिक आकृतीमध्ये शिकलो. एक, दोन, तीन, चार असं नंबरिंग करतो आणि शेवटचा जो आकडा येतो त्याला चारने आपण दोनने गुणतो, म्हणजे अशा आकृतीत एकूण आठ त्रिकोण तयार होतात. असे इथं एकूण एक, दोन, तीन त्रिकोण आहेत, म्हणजे आठ गुणिले तीन एकूण चोवीस त्रिकोण तिथं होणार आहेत. परंतु मित्रांनो, आपल्याला पुन्हा एकदा नीट निरीक्षण केलं तर असं लक्षात येईल की हा दोन चौकोनातला मिळून, हा दोन चौकोनातला मिळून, त्याचबरोबर हा दोन चौकोनातला मिळून आणि हा दोन चौकोनातला मिळून आणखीन चार त्रिकोण आपल्याला मिळत आहेत, म्हणजे एकूण अठ्ठावीस त्रिकोण या आकृतीमध्ये तयार होत आहेत.